नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. सध्या आपण बऱ्याच दिवसापासून बघत आहोत की देशामध्ये नवरा मारण्याची जणू काही स्पर्धा सुरू आहे. सोनम राजा रघुवंशी हत्याकांड हे सर्वांनीच ऐकले असेल. हे नवरा मारण्याचे कारण फक्त अनैतिक संबंध असतात. याच रिलेटेड आजची आपली सत्य घटना आहे बिहारच्या समस्तीपूरमधील. बिहारच्या समस्तीपूरमधील तीस वर्षांची सोनू झा नावाची एक व्यक्ती जी उदरनिर्वाहासाठी ई रिक्षा चालवते. आठ वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार सतरामध्ये सोनूचे अस्मितासोबत लग्न झाले. लग्न झाले लग्नानंतर बरेच दिवस सुखाने आनंदाने हे कुटुंब राहू लागले. कालांतराने यांना मुलं झाली. दोन मुलं होईपर्यंत यांचं सर्व काही ठीक होतं, पती पत्नी व्यवस्थित आनंदाने राहत होते. पण जेव्हा हळूहळू मुले मोठी होऊ लागली तेव्हा सोनू आणि अस्मिताने ठरवले की या मुलांना शिकवण्यासाठी एखादं ट्युशन लावलं पाहिजे. आता दोघांचंही ठरलं ट्युशन लावायचं आणि दोघांच्या संमतीने हरिओम झा नावाची एक व्यक्ती मुलांना ट्युशन शिकवण्यासाठी नियुक्त केली. आता हरिओम झा त्याच्या वेळेनुसार यांच्या घरी यायचा, परंतु हरिओम झा जेव्हा घरी यायचा तेव्हा सोनू मात्र ई रिक्षा चालवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी बाहेर गेलेला असायचा. हरिओम झा मुलांना शिकवता शिकवता आता अस्मिताला देखील शिकवायला लागला की प्रेम कसं केलं जातं, अनैतिक संबंध कशाला म्हणतात, अनैतिक संबंध प्रस्थापित कसे करायचे. जणू काही या गोष्टी हा हरिओम अस्मिताला शिकवायला लागला आणि अस्मिताला देखील जसं त्याचं शिकवणं खूप आवडू लागलं. हळूहळू अस्मिता हरिओमच्या प्रेमात पडली आणि यांचे अनैतिक संबंध सुरू झाले. आता पती सोनू जीवनयापन करण्यासाठी ई रिक्षा चालवायचा, घरी बायकोला पैसे आणून द्यायचा, बायकोला सांगायचा की ट्युशनवाल्याला जर काही लागले तर दे, दुधावाल्याला दे, याला दे, त्याला दे. आणि तो मात्र तिकडं काबाड कष्ट करायचा. अस्मिता त्याची पत्नी घरी हाऊसवाईफ होती, ती फक्त मुलांवरती लक्ष द्यायची, जेवण वगैरे बनवायची. परंतु ती असे शेण खाईल आणि असा त्या सोनू झाच्या पाठीत खंजीर खुपसेल असे त्या सोनू झाला स्वप्नात देखील वाटले नसावे. सोनू झा तिकडे कामासाठी जायचा आणि त्याची पत्नी इकडे दुसऱ्याला शरीर सुख देण्यात व्यस्त झाली होती. किमान यांचे संबंध वर्षभर चालले, परंतु म्हणतात ना, हे संबंध एक दिवस नक्की तुटतात किंवा यामध्ये काहीतरी होते. जेव्हा हरिओम आणि अस्मिताचे एक दिवस त्यांच्या राहत्या घरी अनैतिक संबंध सुरू होते, त्याचवेळी शुक्रवारच्या दिवशी सोनू झाला कदाचित सीट भेटले नसावे आणि त्यामुळे तो थोडा लवकर घरी आला. सोनू झाला काम आवरल्यानंतर नाईन्टी मारण्याची सवय होती, म्हणजे थोडीफार लिमिटमध्ये ड्रिंक करण्याची सवय होती.
थोडी ड्रिंक टाकून सोनू झा घरी आला आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर घरात त्याने जे दृश्य बघितलं ते कदाचित कोणत्याही पतीने जर बघितलं तर त्याची तळपायाच्या मस्तकात जाईल, तशी सोनूची देखील गेली. सोनूची आणि ट्युशन घेणारा हरिओम नग्न अवस्थेत एकमेकाला चिटकलेल्या अवस्थेत सोनूला दिसले. आक्षेपार्ह स्थितीत जेव्हा त्याने पाहिलं, आधीच नाईन्टी मारलेल्या सोनूचा पारा सातव्या ढगापर्यंत पोहोचला आणि त्याने हरिओमला मारायला सुरुवात केली. आता हरिओमला एक चापट मारली, दुसरी चापट मारली, परंतु हरिओमने ओळखून घेतलं की हा आधीच नशेमध्ये धूत आहे, हा मला काय मारणार. हरिओमच्या हातात एक भांडं पडलं आणि त्या भांड्याने त्याने त्याने सोनूच्या डोक्यात जोरदार प्रहार केला. आता सोनू मात्र अर्धमेला झाला. हरिओम आणि सोनूची पत्नी अस्मिता यावर थांबले नाही. अस्मिता हरिओमला म्हणत होती की जर आता याला जिवंत सोडले तर हा काय आपल्याला जगू देणार नाही, त्यामुळे यालाच जिवंत सोडायचे नाही. अस्मिताच्या सांगण्यावरून हरिओमने तेथे पडलेली एक काठी उचलली. लाठ्या काठ्यांनी सोनूला बेदम मारहाण करत होता आणि सोनूची पत्नी तिकडे कोपऱ्यात उभी राहून या गोष्टीचा आनंद घेत होती, जणू काही तमाशा बघत होती. अर्धमेला होईपर्यंत मार मार मारलं आणि त्यानंतर लाईटची वायर घेऊन त्याचा गळा आवळला आणि यातच सोनू झाचा मृत्यू झाला. परंतु या दोघांना खात्री पटलेली नव्हती की सोनूचा मृत्यू झाला आहे की नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं, तीच वायर घेतली, बोर्डमध्ये खोचली, बटन दाबलं आणि सोनूच्या बोटांना ती वायर लावली. आता बोटे हळूहळू जळायला लागली, बोटे काळी निळी पडली. तेव्हा त्यांना समजले की सोनू झाचा मृत्यू झालेला आहे. आपल्या पतीला प्रियकराकडून मारून पत्नीची क्रूरता इथे देखील संपली नाही. अस्मिताने अक्षरशः हरिओम सोबत सोनू झा तेथे पडलेला आहे आणि त्याच्या शेजारी हरिओम सोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. किती नीच वृत्ती असेल विचार करा. आणि सर्व संबंध प्रस्थापित झाल्यानंतर अस्मिताने हरिओमला तेथून फरार व्हायला सांगितले. बाकीचं पुढचं काय करायचं ते मी बघून घेते, तू काही दिवस येऊ नको. सर्व गोष्टी शांत झाल्यानंतर आता मी कायमस्वरूपी तुझी झाली आहे, हे सांगून हरिओमला तेथून काढून दिले. रात्र जाईपर्यंत थांबली आणि सकाळ झाल्यानंतर अस्मिताने आरडाओरड करायला सुरुवात केली. सोनूला करंट लागला, सोनूचा मृत्यू झाला, सोनूला करंट लागला, सोनूला करंट लागला. जेव्हा सून अशी ओरडत आहे म्हटल्यावर सोनूचा पिता शेजारी राहत होता टुनटुन झा, त्यांनी सून ओरडत आहे म्हटल्यावर घाईघाई ते पळत आले आणि खोलीमध्ये जसे त्यांनी एंट्री केली तसे ते टुनटुन झा स्तब्ध झाले. त्यांनी बघितले भिंतीवरती रक्ताचे डाग होते, बिछाना संपूर्ण रक्ताने माखलेला होता. त्यांचा मुलगा सोनू जमिनीवर मृत अवस्थेत पडलेला होता. त्याच्या डोळ्यावरती सूज आलेली होती, त्याचे हाताचे बोटे जळालेले दिसत होते आणि अंगावरती पाठीवर दहा पंधरा मारल्याचे स्पष्टपणे निशाण दिसून आले. टुनटुन झा समजून गेला की सोनूचा करंट लागल्याने मृत्यू नाही झालेला, तर याची हत्या केलेली आहे. आणि टुनटुन झाने तातडीने पोलिसात याची तक्रार दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा केला. जेव्हा मृतदेह त्यांनी बघितला तेव्हाच पोलिसांना कळून चुकले की हा की ही शंभर टक्के हत्या आहे. या हत्येचे गूढ उकलायला त्यांना जास्त काही वेळ लागला नाही. त्यांनी अस्मिताला अरेस्ट केले आणि आता पोलीस हरिओमच्या शोधात आहेत, कारण हरिओम फरार आहेत. आता तो जाऊन जाऊन जाणार कुठे? गाव बदलेल, राज्य बदलेल, देश तर बदलणार नाही ना. तोपर्यंत याला पोलीस पकडतीलच, यात काही शंका नाही. आणि यांच्या कृत्यानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. आपल्यापैकी जर असे कोणाचे अनैतिक संबंध असतील तर लवकरच हे संबंध तोडून टाका आणि अशी एखादी स्त्री जर कोणाची असेल तर तिला तातडीने घटस्फोट द्या आणि तिचा काडीमोड करा. बऱ्याच जणांनी या पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे स्वतःची आत्महत्या करून घेतली, स्वतःचे जीवन संपवले आणि जिच्यामुळे संपवले ती अजूनही जगते आणि प्रियकरासोबत खुश आहे. स्वतःचे जीवन उद्ध्वस्त करू नका, कारण हे जीवन खूप किमती आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात त्या आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यापासून आपण चांगल्या गोष्टी शिकणे हाच आमचा हेतू आहे. अशा सत्य घटना, क्राईम स्टोरीज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.